आज आपण एका ऐतिहासिक आणि काहीशा रहस्यमय जागेबद्दल बोलणार आहोत. पुण्याचा शनिवारवाडा. हा वाडा मराठा साम्राज्याच्या वैभवाचा साक्षीदार आहे. पण त्याच्या भिंतीमध्ये दडलेले एक हृदयद्रावक कहाणी, काका मला वाचवा. ही आरोळी आजही लोकांना ऐकू येते असे म्हणतात. यामागे काय सत्य आहे? कोण होता तो दुर्दैवी पेशवा आणि त्याच्यासोबत काय घडलं, हे आज आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. इतिहासाचे काही महत्त्वाचे क्षण आणि त्यामागील सत्य उलगडणारा हा व्हिडिओ. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. शनिवारवाड्याची कहाणी सुरू होते 10 जानेवारी 1730 मध्ये, जेव्हा पेशवा बाजीराव पहिला यांनी या वाड्याची पायाभरणी केली. त्यांनी शनिवारचा मुहूर्त साधला म्हणून नाव पडलं शनिवारवाडा. बाजीरावांना दिल्ली जिंकायची होती, म्हणूनच वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराचे नाव दिल्ली दरवाजा असं ठेवलं गेलं. सुरुवातीला हा फक्त मातीचा वाडा होता, पण नंतर पेशव्यांचं मुख्य निवासस्थान आणि मराठा साम्राज्याचं प्रशासकीय मुख्यालय बनलं. हा वाडा साधासुद्धा नव्हता, तर 13 मजली भव्य वास्तू होती. मराठा आणि मुघल स्थापत्यकलेचा हा अनोखा संगम इथे पाहायला मिळतो. वाड्याला एकूण 5 दरवाजे होते: दिल्ली, मस्तानी, खिडकी, गणेश आणि जांभूळ दरवाजा. प्रत्येक दरवाज्यावर सुरक्षिततेसाठी अणकुचीदार खिळे लावले होते. आतमध्ये हजारी कारंजे नावाचा एक अवाढव्य कमळाकृती कारंजा होता, ज्यात तब्बल 256 छोटे कारंजे उडायचे. गणेश रंग महाल, आरसा महाल, हस्तिदंत महाल अशा अनेक सुंदर जागा होत्या. इथे 100 नर्तकी एका वेळी नृत्य करू शकत होत्या. शनिवारवाडा हे केवळ राजनिवास नव्हते, तर ते मराठा राजकारणाचे केंद्रही होते. इथेच राजकारणाचे फड मांडले गेले, महत्त्वाचे निर्णय घेतले गेले आणि अनेक वीरांनी आणि मुत्सद्यांनी इथे हजेरी लावली. पानिपतच्या युद्धानंतरची दुःखद बातमी इथेच आली आणि मराठा साम्राज्याच्या अनेक घडामोडींचा हा वाडा साक्षीदार ठरला. पण याच वाड्याच्या भिंतीत एक दुर्दैवी घटनाही घडली आहे, ज्याबद्दल आपण पुढे बोलणार आहोत. नारायणराव पेशव्यांची हत्या आणि काका मला वाचवा ही आरोळी. 1772 मध्ये पेशवा माधवराव पहिल्याच्या अकाली निधनानंतर त्यांचा लहान भाऊ अवघ्या 17 वर्षाचा नारायणराव पेशवा बनला. पण सत्तेची सूत्र हाती येताच कुटुंबातच कलह सुरू झाला. नारायणरावाचे काका रघुनाथराव, ज्यांना राघोबा दादा म्हणूनही ओळखले जातं, यांना स्वतः पेशवा बनायचे होते. सुरुवातीला नारायणरावांनी काकांना तुरुंगात डांबलं होतं, पण नंतर काही कारणामुळे त्यांना थोडं स्वातंत्र्य दिलं गेलं, जे खूप मोठं महागात पडलं. रघुनाथराव आणि त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी नारायणरावाविरुद्ध कट रचला. त्यांनी गारद्यांचे काही सरदार, विशेषतः सुमरासिंह आणि तुळाजी पवार यांना आपल्या बाजूने वळून घेतले. प्लॅन असा होता की नारायणरावांना फक्त पकडून ठेवायचे, जेणेकरून रघुनाथरावांना पेशवा बनण्याचा मार्ग मोकळा होईल. यासाठी याला धरा असा लिखित आदेश काढण्यात आला. पण इथेच इतिहासात एक ट्विस्ट आलं.
काही लोककथांनुसार आनंदीबाईंनी त्या पत्रातील धरा शब्दाचा ध काढून तिथे मा असं अक्षर टाकलं आणि आदेश झाला, ह्याला मारा. 30 ऑगस्ट 1773 मध्ये गणेशोत्सवाच्या धामधुमीत रात्री गारदी वाड्यात घुसली. जीव वाचवण्यासाठी घाबरलेले नारायणराव वाड्यात सैरावैरी धावू लागले. त्यांना वाटलं माझे काका मला वाचवतील. ते थेट रघुनाथरावांच्या महालाकडे धावले आणि मदतीसाठी हाक मारली, काका मला वाचवा. पण दुर्दैवाने रघुनाथरावांनी त्यांची हाक ऐकूनही अनसुनी केली किंवा त्यांना वाटलं की नारायणराव नेहमीप्रमाणे नाटक करत आहेत. अखेर तुळाजी पवार आणि सुमरासी यांनी नारायणरावांना पकडलं आणि तिथेच त्यांचे तुकडे तुकडे करून निर्घृणपणे हत्या केली. या घटनेनंतर रघुनाथराव पेशवे बनले, पण त्यांचा काळ अल्पायुष्य ठरला. न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांनी रघुनाथरावांना या हत्येसाठी दोषी ठरवले होते. आज अनेक लोक मानतात की नारायणरावाचा आत्मा आजही शनिवारवाड्यात फिरतो आणि पौर्णिमेच्या रात्री काका मला वाचवा असे आरोळी ऐकू येते. विज्ञान याला अंधश्रद्धा मानेल, पण सत्तेच्या लालसेपायी कुटुंबात झालेला हा घातपात भारतीय इतिहासातील एक क्रूर आणि अविस्मरणीय घटना आहे. मित्रांनो, ही होती शनिवारवाड्याच्या इतिहासातील एक महत्त्वाच्या आणि दुर्दैवी घटनेची माहिती. सत्तेच्या राजकारणाचे परिणाम किती गंभीर असू शकतात हे यातून दिसून येते. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते? शनिवारवाड्याच्या या रहस्याबद्दल तुमचे मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.